अधिकार आहे भजन करण्याचा. सकळास येते आहे अधिकार कोणाकोणाला, बाळे नारी नर अधिक करुणी वेश्याही. शिवलीलामृत ग्रंथामध्ये नाही का सुनंदेचं चरित्र? काय दिव्य चरित्र आहे तिचं सुनंदेचं. ऐका कधी तर बघा पारायण करून. अकरावा अध्याय, रुद्राध्याय म्हणतात सुनंदेचा. कुक्कट मरकटाची कथा आहे त्याच्यामध्ये. भगवान शंकर तिच्या दारात आले सौदागर बनून. हा, पण पतीला जो दिवस नेमलेला होता, इंद्र जरी तिच्या समोर आला तर पतीला सोडून ती जात नव्हती. व्यवसायानं वेश्या व्यवसाय करत होती. महाराज आले, महाराज पाया पडते तुमच्या. अहो महात्म्य आहात तुम्ही, महात्म्याची काय गणना सांगू तुम्हाला, महात्म्याची कीर्ती काय सांगू. ज्या दिवशी महात्मे घरात येतील तोच आमचा दिवाळी आणि दसरा. संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आतमध्ये पाऊल टाका महाराज, जमणार नाही. तुला काय सांगितलं तर एकच मिनिट थांबतो, पंचवीस हजार अजून देतो. हे बघ, पहिलं कपाटाकडे जा आणि पन्नास हजार आण. मी आत घराच्या उमऱ्याच्या मध्ये पाय, महाराज तसं करू नका. या या दासीला थोडं पाद सेवा करण्याची, म्हणजे पाय धुण्याची तरी मला तुझ्याकडून पाय धुवून मी घेऊ जमणार नाही, नाही जमणार नाही. पण ते अजून पंचवीस हजार देतात, पंच्याहत्तर झाले. किती झाले? महाराज खुर्चीवर बसा, पाद्यपूजा करते, लवकर कर. कुणी जर बघितलं ना शंख आणतात माझ्या नावानं, मी उगं तुझं तोंड बघून आलो. तोंड नाही पैसा बघून आलाय तू, तोंड नव्ह. महाराज ती पाद्यपूजा झाली. महाराज लाडू गुलाबजामुन खाल्ले आम्ही आज, गुलाबजामुन बासुंदी नाना प्रकारचे श्री बालाजीचा बेत केलाय. दोन घास माझ्या घरात. हे बघ, तुझ्या दारात येऊन आला, घरात येऊन आला, तुझ्या हाताना पाया घेऊन घेऊन ये, पाय घेऊन घेऊन आला. आता जेवायचा आग्रह करतेस, अजून पंचवीस दे, लाख रुपये. हे बघ, खातो पण एकच घास खातो बघ, दुसरा घास खाय ना बघ. मग ताट पुढं आलं, काय नाना प्रकारचे पदार्थ. महाराज संन्यासाच्या तोंडाला पाणी सुटलं. <laughs> सोपं नव्ह. ठीक आहे, पुराणातलं वांग होय काय? पुराणातलं वांग. एक महाराज पुराण सांगत होते, वांग खाऊ नये चातुर्मासात, वांग खाऊ नये. आणि ज्याच्या घरात पंगत होती महाराज तिच्या घरात गेले जेवायला.
काय मसाले भरत वांग महाराज, मसाला भरलेलं वांग, तळलेलं वांग. आणि ते अं, मावशी ती पंक्तीला बसल्यावर महाराजाला वांग वाढायला आली. वांग वाढायला आल्यावर मग ती रसा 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 वाढलेली. मग ते वांग ढोकून बघलं पुढं, पडू का नको, पडू का नको, माय पडू दे की, तसं करला त्याला आडवं काय झाली, पडू दे की. महाराज तुम्ही सांगितलं की वा वांग खाऊ नये म्हणून, ते पुराणा चांगलं बाई, पडू दे खाली, पडू दे एखादं, पडू दे. लय अवघड असते महाराज. हो, हे सांगणं वेगळं, बोले तैसा चाले, त्याची वंदावी पावले. महाराज येऊ नये आलात, आतमध्ये येऊ नये आलात, पादपूजा करू नये गेलात, जेवायला तयार झालात, एक काम करा आता, शेवटचं काम, किती काम करू भाई, मला काम सांग, मला टाइम नाही, जाऊ दे मला. बघितलं तर नसलेली पंचायत, एकच घास माझ्या हाताने भरवतो तुम्हाला. काय म्हणली? एकच घास. आता पन्नास हजार देते महाराज एवढ्या गोष्टीला, एकच घास भरते पण डोळे झाका. काय म्हणली? डोळे झाकून. हो, डोळे झाकून, घट्ट डोळे झाकून खातो तुम्ही, तोंड आखत होतो तोंडात घाल, आणि दीड लाख रुपयाला आणून दी. महाराज डोळे झाकायला असा घास मोडली, ताटात टाकली, बांगड्या महाग सारली, फट म्हणून कानाखाली वाजली. का बरं मार खावा लागली? का सांगितलो काल के प्रवचनात आहे म्हणून. पापाचा बाप कोण आहे? लोभ. जिंकावं लागते की नाही? संदोष सोडला की नाही? संन्यास घेतला का नाही? हो. घरादाराचा त्याग केला, लोकेशना सोडली, वित्तेषणा सोडली, नाना प्रकारचे पदार्थ माझ्या हातून तुम्हाला खायची इच्छा होते, कशासाठी? धनाच्या लोभानं. या तुकोबरायाकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी धन पाठवलं, तोच या रवित धन ते मज मृतिके समान, तुमचं धन मला माती समान आहे म्हणले छत्रपती शिवाजी महाराजांचं धन सुद्धा तुकोबरायाने नाही घेतलं. अरे लोकांच्या समोर घेत नसतील, चोरून द्यायला काय हरकत आहे? तुकोबाराय ज्या ठिकाणी इंद्रायणीचं स्नान करून ज्या दगडावर बसून ज्ञानेश्वरी वाचत होते, भगवंताचं नामस्मरण करत होते, रात्रीच्या वेळेला त्या दगडावर नेऊन दोन वंजळ मोहरा ठेवल्या. किती? कशाच्या? चांदीच्या नव, सोन्याच्या. आणि तुकोबाराय नित्यनियमाप्रमाणे काकडा म्हणत म्हणत रामकृष्ण हरे जय जय रामकृष्ण हरे, उठा पांडुरंगा प्रभात जाय बागला, काकडा म्हणत म्हणत स्नानासाठी आले. स्नान केलं तुकोबाराने. रोज बसायच्या दगडावर डोळे जाऊन, आता रोजची सवय असते, होय रोजची सवय असते आपल्याला. आपल्याला जर चुकून कीर्तनाहून जाताना आपला जर अंधार असला आणि आपला जर दुसऱ्याच्या चपलीत पाय गेला, आपली आहे का म्हणून बघायची गरज नाही, चप्पलच सांगते मी तुझी नाही म्हणून. जरी यानं फोनची बॅटरी काढून लावून बघितलं, चांगली आहे का, काय होणार घेऊन जा म्हणलं. हो नको, मी तुझी नव दुसऱ्याची हो, मी सोडून दे, त्याची साडेसाती तू का घेऊन चालला सांगत.
रोजचा नियम त्या दगडावर जाऊन बसायला गेले. बघतात तर काय, तोपर्यंत सूर्योदय झाला होता आणि त्या कोवळ्या उन्हामध्ये त्या सुवर्णाच्या मोहऱ्या चम्मन चमकल्या. बघितल्या, अरे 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 कुणीतरी घाण केले म्हणले इथं. आता हा धोंडा इथं बसण्याच्या लायकीचा नाही राहिला नाही, आता ह्याच्यावर बसायचं नाही. तुकोबाराय बसून गाथा ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी, भागवत वाचण्यासाठी, गंध लावण्यासाठी, थोडा वेळ चिंतन करण्यासाठी दुसरा धोंडा हुडकत होते. त्यावेळेस दगड हल्ला, दगड दगड हल्ला आणि दगडावरल्या मोहरा खळखळ खळखळ खाली पडल्या, खाली पडल्या आणि धोंड्याला वाचा फुटली. तुकोबाराय, माझी चूक झाली हो, मला माफ करा, मी दगड असून सुद्धा मला सोन्याचा मोह झाला. आता बघा मी चक्क झालोय, माझ्यावर कसलाही सोन्याचं सोन्याचं एकही नाणं नाही, या माझ्यावर बसा. तुकोबारायच्या संगतीनं दगड दगड सुधारले, दगड. म्हणून तुकोबारायाच्या गाथ्याला सुद्धा गाथा बुडवत असताना दगड बांधून बुडवले आणि जे गाथ्याला बांधलेले दगड होते तेच वरी आले, दुसरे नाही आले. माझं म्हणण्याचं कारण काय, लोभाला जर जिंकला असाल तर आपला परमार्थ फलद्रूप होतो. मंबाजी बुवानं काट्याच्या काठीनं मारलं, राग नाही आला, फक्त नामस्मरण आणि फक्त नामस्मरण. आता या कामाकडं एक वेळा तुकोबाराकडे सुद्धा गेली होती. ते म्हणले, महाराज माझा अंगीकार करा. माय, तू इतकं सुंदर गातेस, काय तुझे नेत्र कटाक्ष आहेत आणि तुझं रूप तरी किती देखणं आहे. मला तर असं वाटतंय की मरून तुझ्या पोटाला जन्माला यावं, इतकी देखणी आहेस तू. त्यावेळेस तुकोबारायला ते म्हणली, महाराज का म्हणला हो तुम्ही, मोठमोठे सावकार माझ्या घरापुढे येऊन फेऱ्या मार मारू जातात आणि तुम्ही काही की मला माझ्या पोटाला जन्माला येता म्हणा, माझा अनुभव घ्या. माय जा येतो.
आम्ही विष्णुदास तैसे ना हो, तैसे न हो, आम्ही विष्णुदास तैसे ना हो, तैसे ना हो, आम्ही विष्णुदास तैसे न हो, तैसे ना हो, आम्ही विष्णुदास तैसे न हो.
तुका म्हणे तुझ पाहिजे भ्रतार तरी काय नर थोडे झाले. तुला जर पतीच जर पाहिजे असेल तर जगामध्ये नर काही कमी आहे, तिकडे जा माय, आमच्याकडे येऊ नको. कामाला जिंकलं. नंतर रामेश्वर भट्टाने त्यांची स्तुती केली. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धाम. स्वामी हे पदवी उगाच येत नाही, सर्व विकारांवर विजय प्राप्त करणारे ते स्वामी असतात. हा, हे तुकोबारायांना सर्व माहिती होतं, म्हणून तुकोबाराने स्वतःचा अनुभव सांगितला. काय सांगितला? क्षणोक्षणा सांभाळितो, क्षणोक्षणा सांभाळितो,
क्षणोक्षणा
सांभाळितो, क्षणोक्षणा सांभाळितो.